नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, Shri bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री गजानन भाऊ घोंगटे, गाव भराडी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचं 5 जानेवारी 2025च्या हिशोबाने आपण डाळिंब या बागेमध्ये उभे असताना पहिलं पाणी दिल्यानंतर आपण श्री बायोच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या उत्पादनांचा वापर हा केलेला आहे. त्यामध्ये खास करून इंडी रूट, हॅलोचेक, रायझोजेन, MSK, विविसाईड या उत्पादनांचा वापर केलेला आहे. आपल्याला आज जवळपास ह्या प्लॉटला 6-6.25 महिने पूर्ण झालेले माल आहे हा. आणि इंडी रूटच्या माध्यमातून आपल्याला या प्लॉटमध्ये जवळपास 350-400 ग्रॅमपर्यंत साईज एव्हरग्रीन कलर हा आलेला आहे. झाडामध्ये कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस म्हणा, अबायोटिक स्ट्रेस आपल्याला दिसून नाही राहिला. तर मी गजानन भाऊंना विचारेल की आपण कोणकोणते उत्पादन श्री बायोचे वापरले?
सर, आपण पूर्ण तुम्ही जे सांगितलं इंडी रोड झालं, अजून हॅलो चेक झालं, संपूर्ण आपण ट्रीटमेंटच्या हिशोबानं वेळेवर तो साहेबांनी जसं सांगितलं महाजन साहेबांनी त्या हिशोबानं आपण सर्व ड्रिचिंगच्या द्वारे वरतून टाकणे, फवारणी करणे सगळं घेतलं.
हॅलो चेक,
आपल्याला त्याचा फायदा दिसून आला, चांगल्यापैकी मालाची साईज बनली, बेस्ट आहे.
आणि आपल्याला किती माल निघायचा अपेक्षा आहे अंदाजे?
अपेक्षा आपल्याला 6 ते 7 टनापर्यंत अपेक्षा आहे पहिल्या तोड्यामध्ये.
पहिला तोड्यामध्ये? टोटल माल किती जाईल भाऊ आपला?
टोटल तर जायला पाहिजे 8 टनाच्या वरतीच.
तुम्हाला या वर्षी श्री बायोचे उत्पादनं वापरल्यामुळे कलर, शायनिंग, साईज, फुगवण?
फुगवण एक नंबर फुगवण आहे, कलर चांगला आला, क्वालिटी बेस्ट आहे.
आपल्या बागेत काही तेल्या, प्लेग, मर काही जाणवते का?
नाही नाही नाही, एक झाड बी नाही.
मी शेतकरी बांधवांना सूचित करेल की श्री बायोच्या माध्यमातून मागील 1, 2, 2.5, 3 महिन्यापासून आपण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वेगवेगळे डाळिंबाचे प्लॉट हे डेव्हलप केलेले आहे. अतिशय सुंदर प्रकारची फुगवण आपल्याला ही मिळते. त्याच पद्धतीमध्ये ज्यावेळेस माल हा तयार होत असतो आपण MSK हे ड्रिपच्या माध्यमातून खालूनही देतो आणि वरूनही स्प्रे घेत असतो. त्यामुळे आपल्याला राऊंड कलर शायनिंग येऊन जाते, साईज खूप चांगली मिळते, कलर हा चांगला मिळतो. शुगर ही सर्वात महत्त्वाची आहे, कारण की शुगर असेल तरच माल हा काट्यावरती वजन देणार आहे, तेव्हाच आपलं टनेज वाढणार आहे. त्याच्यामुळे ज्या शेतकरी बांधवांचा 6, 5.5, 6 महिन्यात यावर्षी काय झालं, मे महिन्यामध्ये पाऊस पडल्यामुळे आपल्याकडे मालाला लवकर कलर आला, त्याच्यामुळे साईज तिथे थांबून गेलेली होती. पण आपण इंडी रूटच्या माध्यमातून परत साईजवरती हाताने ॲप्लिकेशन दिल्यानंतर आपल्याला एक महिन्यामध्ये अतिशय प्रकारची साईजही मिळालेली आहे. तर मी तमाम शेतकरी उत्पादकांना, ज्या शेतकरी बांधवांनी आंब्यामध्ये प्लॉट हे धरलेले आहेत, अशा शेतकऱ्यांची जर काही समस्या असतील तर नक्की आपण माझ्या माध्यमातून हे फोनच्याद्वारे किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून विचारू शकतात. शेवटच्या स्टेजमध्ये आपण MSK Hortiflora ड्रिपच्या माध्यमातून व स्प्रेमधून जे आपल्याकडे जर पाण्याचा कालखंडपणा पडलेला आहे किंवा पावसाचा अनियमितपणा आहे त्याच्यामुळे झाड हे थोडे स्ट्रेसमध्ये गेलेले आहे, तर विविसाईड, MSK आणि सी प्लॅटिनो या तिघ उत्पादनांचा वापर केल्यास नक्की आपल्याला 8 ते 10 दिवसामध्ये अबायोटिक स्ट्रेस हा 100% निघून गेलेला दिसतो. अतिशय खूप छान गोष्ट आहे व मला गजानन भाऊंचं खूप कौतुक करावं असं वाटतं की संभाजीनगरमध्ये खास करून सिल्लोड हा specially Sillod is known for chilli म्हणजे मिरची आणि मक्काचे हे मोठं मार्केट आहे, त्यासोबतच अद्रकी मोठ्या प्रमाणावर होते. पण मागील एक 8-10 वर्षापासून आपण अद्रक या पिकामध्ये काम करत असताना आपल्याला बुरशीचा मोठा प्रादुर्भाव जाणवत असताना श्री गजानन भाऊंनी आजच्या 3 वर्षापूर्वी डाळिंबाची लागवड केल्यानंतर पहिले 2 वर्ष पाऊस नसल्यामुळे आपण हा भाग धरू शकलो नाही. पण चालू वर्षी मागच्या वर्षी पाऊस हा चांगला असल्यामुळे आपण 5 जानेवारीला पाणी दिल्यानंतर या पद्धतीने क्वालिटी ही बनवलेली आहे. आपण बघू शकतात या पद्धतीने माल आपण हा बघू शकतो. अतिशय सुंदर प्रकारचा हा माल आहे. या पद्धतीने साईज आपल्याला ही मिळालेली आहे मालाची, राऊंड कलर शायनिंग आपल्याला मिळालेली आहे. तर खास करून मी संभाजीनगर जिल्ह्यामधील जे शेतकरी बांधव आपले कन्नड, सिल्लोड, फुलंब्री या तालुक्यामध्ये अद्रकसारखं पीक किंवा मिरचीसारखं पीक हे मागच्या खूप वर्षापासून करतात आहे व मार्केट भाव व दुसरी गोष्ट म्हणजे अद्रकीला असलेली सड यामुळे आपल्याला पिकांमध्ये फेरबदल करणं गरजेचं आहे. आपली जमीन डाळिंबाच्या लायक आहे हे आपण शेतकऱ्यांनी समजून घ्यायला हवं. तर मी तमाम महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना सूचित करेल की श्री बायोच्या माध्यमातून आपण शेवटच्या स्टेजला म्हणा किंवा मधल्या स्टेजमध्ये जर आपण वेगवेगळ्या उत्पादनांचा वापर केला तर नक्की आपलं उत्पादन हे 25 ते 30% वाढेल असे मी शेतकरी बांधवांना सूचित करेन. आभारी.